बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. चार महिन्याच्या आत निवडणुका घ्या असे सुप्रीम कोर्टानं आदेश दिले आहेत. गेले तीन वर्ष झाली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नव्हत्या, पण सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानं सर्व पक्षांना मात्र मोठा दिलासा मिळालाय. अशातच कोर्टाच्या निर्णयानंतर सर्व पक्षांचे बैठकीचे सत्र सुरू झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर ShivSena ठाकरे गटाचे उपनेते व संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी कोल्हापुरात जिल्हा कार्यकारिणी बैठक घेतली. ही बैठक कोल्हापुरातल्या विश्रामगृहात पार पडली. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश अरुण दुधवडकर यांनी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिले आहेत.
आज बैठक खूप दिवसांनी आमच्या जिल्हा कार्यकारिणी घेतली नव्हती, जवळजवळ लोकसभेनंतर. पण आज बघितलं तर कालच परवा आमच्या शिवसेनेच्या ShivSena नेता नेत्या उपनेत्यांच्या बैठका झाल्या. त्यामध्ये आम्हाला असं आलं समजलं, आता हे इलेक्शन ज्या डिक्लेअर केलं आहे कोर्टाने, चांगला संदेश दिला, त्यासाठी परवा मिटिंग केली. आज चांगल्या बैठकीला सगळेच्या सगळे पदाधिकारी उपस्थित होते, शहराचे होते, चांगल्या पद्धतीने होते आणि सगळ्यांना आदेश दिले आहेत की आता निवडणुका लागतील, ह्या आजच्या ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, म्हणून सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हा म्हणून सांगायला आलेलो. पण बैठक चांगली झाली. नाही, अंतर्गत असं नाही. आता मगाशी मला दोघा तिघांनी, आता तुम्ही पण तिथे होता, आता तुमच्यापासून काय लपून चालणार नाही, पण हाय काय काय पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की वरच्या जे पदाधिकारी आहेत त्यांनी आपसात ताळमेळ व्यवस्थित ठेवला तर आम्ही सगळे शिवसैनिक चांगल्या आदेशाने आणि आदेश पाळणारे शिवसैनिक आहेत, आदरणीय पक्षप्रमुखांचा आदेश पाळणारे शिवसैनिक आहेत. आमच्याकडचे आता तुम्हाला दिसलेत कट्टर म्हणजे कट्टर शिवसैनिक सगळेच्या सगळे जाग्यावर आहेत. जे ज्यांना शिवसेनेने मोठं केलं घेतलं जवळपास, आता मगाशी के पी पाटलाचं उदाहरण सांगितलं तुम्हाला, आलेत गेलेत आणि तसेच घेत जाणारे आहेत. बाकी शिवसेनेची उद्धव साहेबांची आणि बाळासाहेबांची जे शिवसैनिक आहेत ते सगळेच्या सगळे जाग्यावर आहेत. नाही, आधी केलं ते आपल्या जवानांचं खरोखर कौतुक आहे आणि त्या कौतुकाच्यासाठी आता आम्ही कावळा नाक्याजवळ आता पेढे वाटप करणारच आहोत. पण हे करायलाच पाहिजे. पाकिस्तानला हा धडा चांगल्या पद्धतीने शिकवलाच गेला पाहिजे. जी ताळमेळ करतात, आता विचारे गेलेले पर्यटक गेले, त्यांना मारून काय मिळालं त्यांना, काय अतिरेक्यांना हे दाखवायचं असतं तर. पण हा याच्यापेक्षा मोठा चांगला झटका पाकिस्तानला द्यायलाच पाहिजे आणि दिला गेलाच पाहिजे. आणि आमचे भारतीय जवान हे त्यावर देतील याबद्दल आम्हाला जरासुद्धा शंका नाही आहे.